वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील नेतनसा येथील एका गरीब कुटुंबाच्या घराला आग लागल्याची माहिती मिळताच प्रशांत गोळे हे संबंधित कुटुंबाला मदतीसाठी धावलेत. रिसोड तालुक्यातील नेतनसा येथील गरीब कुटुंबाच्या तीन घरांना अचानक आग लागली आणि यात घरांची राखरांगोळी झाली. अन्नधान्य तसेच सर्व संसारोपयोगी साहित्याचा या आगीत जळून कोळसा झाला. तर घर बांधणीसाठी घरात असलेले नव्वद हजार रुपये देखील जळून खाक झाले. तर या घटनेमुळे उघड्यावर आलेल्या या गरीब कुटुंबाच्या मदतीला ऐनवेळी प्राध्यापक प्रशांत गोळे पाटील हे धावून आले आणि त्यांनी या कुटुंबियांचं सांत्वन करत प्रत्येकी दहा हजार रुपये तिन्ही कुटुंबांना तीस हजार रुपये तात्काळ आर्थिक मदत दिली. नेतनसा येथील लक्ष्मीनारायण महाविद्यालय नजीक बागवान कुटुंब वास्तव्यास आहे. त्यांच्या घराला पहाटेच्या सुमारास अचानक आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच घरातील सर्वांनी घराबाहेर पळ काढला आणि वेळेवर प्रसंगावधान दाखवत घरातील गॅस सिलेंडर तात्काळ बाहेर काढलं. त्यामुळे सुदैवानं मोठी हानी टळली. या आगीच्या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. गावकऱ्यांनी पाणी टाकून ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र आग इतकी भीषण होती की यात संपूर्ण घर जळून खाक झालं. तसेच बाजूला असलेल्या गोठ्यातील बैलांना देखील आगीची वाफ लागून ते जखमी झालेत. तर या ठिकाणी साठवून ठेवलेला कुटार देखील खाक झालाय. तर या कुटुंबातील महिला शिवणकाम करत असून त्यांच्याकडे ईद निमित्त मोठ्या संख्येनं गावातील मंडळींचे कपडे शिवण्यासाठी आले होते, ते देखील या आगीच्या घटनेत जळून खाक झाले. जावेद बागवान, वाजिद बागवान, सादिक बागवान यांचं कुटुंब या आगीनं उद्ध्वस्त झालंय. तर घटनेची माहिती मिळताच गावातील ग्रामस्थांच्या मदतीने ग्रामसेवक विलास शिंदे आणि तलाठी मनोज केनवडकर यांनी पंचनामा केला. संबंधित घटना प्रशासनाला कळवली. यावर योग्य ती मदत मिळण्याची कार्यवाही होईल अशी प्रशासनाने ग्वाही दिली. तर या आगीमुळे संसार उद्ध्वस्त होऊन रस्त्यावर आलेल्या कुटुंबाला एक हात मदतीचा मिळावा म्हणून प्रशांत गोळे पाटील हे या कुटुंबाच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी संबंधित कुटुंबियांचं सांत्वन करत तात्काळ प्रत्येकी तीन हजार रुपये असे तीन कुटुंबांना तीस हजार रुपये आर्थिक मदत दिली. तसेच शासकीय अधिकाऱ्यांना फोन लावून लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी केली. प्रशांत गोळे यांच्या या तात्काळ आर्थिक मदतीमुळे नुकसानग्रस्त कुटुंबाला मोठा आधार मिळालाय. यावेळी राजू पाटील यावेळी अनेकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Firoz Shah, news today twenty four, Risod, Washim.